नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता थंडी म्हटलं की असं वाटते ना कुठेतरी जावं, मस्त असं डब्बा पार्टी करावं असं. आता भरपूर जणांना वाटत असेल आणि भरपूर जण आता गेले पण असेल, कारण की आता सुट्टीचे दिवस सुरू आहेत. तर आज आहे पंचवीस डिसेंबर, आज क्रिसमस डे होता. तर त्याच निमित्ताने आम्ही ठरवलं होतं की चला बा कुठेतरी बाहेर जायचं बा म्हणून. तर आम्ही लेडीज वगैरेच जाणार होतो म्हणा. डब्बा पार्टीसाठी काही नाहीचं म्हटलं तर घरी मस्त अशी हरभऱ्याची भाजी, चण्याची भाजी होतो, ज्याला आपण चण्याची भाजी वगैरे म्हणतो. तर आता त्याचा सीझन सुरू आहे. आता याच टायमिंगला हे हरभऱ्याची भाजी मिळते, कारण की आताच याच टायमिंगला सोला वगैरे पिर पेरतात ना अगोदर वगैरे, तर भाजी आलेली असते. तर ती भाजीच आता बनवूया म्हटलं. तर यांनी विकतच आणली होती. आता शेतातून यायला आमच्या अजून बराचसा वेळ आहे, तर ती विकतच आणली होती. तर चला म्हटलं हीच भाजी करून घेऊया. तसं ना इकडे पद्धत पण आहे, चण्याची भाजी आणि मक्याची भाकर इकडे असंच खातात आणि खायला खूप टेस्टी वाटते चण्याची भाजी आणि मक्याची भाकर जी काही आपण बनवतो ना ती. तर आता मक्याची भाकर वगैरे नाही बनवणार. आता बाहेर जायचं म्हटलं की मक्याची भाकर कशी आहे ना, गरम गरम छान वाटते. तर पोळ्याच वगैरे करून घेतलेला आहे, पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, फक्त भाजी व्हायची होती. तर आईला म्हटलं भाजी मी करते बा म्हणून. तर इथे मी तेल घालून घेतलं, मस्त असं भरपूर लसण घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कांदे पण भरपूर लागतात यामध्ये, कांदे आणि मिरच्या घालून घेतल्या आणि फक्त तिखट मीठ घालून घेणार आहे आणि हळद. बाकी कोणताही मसाला यामध्ये वापरायचा नाही, कारण की जेवढा काही आपल्या पालेभाज्या असतात ना त्याच्यात मसाला वगैरे नाही वापरत मी. त्याच्यानंतर ना यामध्ये ना आपलं जे काही वांगे आहेत ना, वांग्याशिवाय तर काही मज्जाच नाही. तर मस्त असे तीन चार वांगे घालून घालून घेतलेले आहेत. तर आता भरपूर जण नुसती अशी पण बनवतात म्हणा हरभऱ्याची भाजी, पण आमच्याकडे ना आम्ही दोन तीन वांगे तरी टाकतो निदान, छान वाटते खायला म्हणून. तर असं मी पाहून पाहून टाकत आहे. पहिले धुवून ठेवलेली होती म्हणा, पण पालेभाज्यामध्ये ना केस वगैरे येण्याचे खूप चान्सेस असतो, म्हणून मी हळूहळू हळूहळू टाकत होती. तर तसं तर आपण व्यवस्थितच करतो म्हणा साफसफाईनी. आता त्याच्यानंतर मग टिफिन वगैरे भरला वगैरे सगळं, आता सगळं काही मी शेअर नाही केलं. तर आता आम्ही निघालेलो आहोत. तर लेडीज लेडीजच होतो आम्ही, सहा सात सहा सात जणी वगैरे असेल कदाचित. तर आम्ही आलेलो आहोत इथे हनुमानजीला. तर हे मोठे हनुमानजी आहे, कितीतरी फुटाचे आहेत आणि खूप उंच आहेत आणि जवळच आहे, छिंदवाड्यावरून एकदम जवळ आहे सिमरिया. कमीत कमी वीस एक किलोमीटरचं अंतर असेल. तर इथंच येऊन आम्ही डब्बा पार्टी करतो, प्रत्येक वर्षी येतो आम्ही थंडीच्या दिवसामध्ये. तर मग आज सुट्टी पण होती मुलांना, पंचवीस डिसेंबर म्हटलं की सुट्टी राहते आणि थोडंसं कसं भरपूर जणं राहतात तर मग एन्जॉयही होते आणि मजाही येतात. आणि नाहीतर मग कसे कसे सुट्टीचे दिवस नसले की मग कोणाचं जमते कधी कोणाचं नाही जमत, म्हणून आम्ही असा दिवस ठरवतो की त्या दिवशी मस्त अशी सुट्टी वगैरे पडेल आणि मुलं पण एन्जॉय करू शकेल. तर आता आम्ही आलेलो आहोत, त्याच्या थोडा वेळ थांबलो वगैरे आणि इथे आल्यानंतर इतकी स्वच्छता असते, बिलकुल जसं काही शेगावची फिलिंग्स येते इथे आल्यानंतर. शेगावमध्ये पण मस्त असं गार्डन वगैरे आहे, तिथे पण पूर्ण स्वच्छता असते. तर तशीच इथं पण प्रत्येकजण झाडतच राहतात आणि पूर्ण वेळपर्यंत इथे स्वच्छताच असते. कोणतेही पान तुम्हाला दिसणार नाही आणि कोणताही काळी कचरा दिसणार नाही. आणि भरपूर मोठं असं आहे म्हणा पूर्ण ग्राउंड. आता जमेल जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी दाखवेल मागून वगैरे गार्डन. तर वरती हनुमानजी आहेत आणि त्याच्या खाली पूर्ण असं राऊंडमध्ये मग देव वगैरे आहेत. आता मी पूर्ण नाही शूट केलं, कारण की प्रत्येक ठिकाणी आपण शूट नाही करू शकत. कोणी कोणत्या गोष्टीला मान्यता देतात, कधी नाही देत. चला मग आता मी खालून वगैरे आल्यानंतर आपण आता वरती हनुमानजीकडे जाऊया. आणि इतकी कितीतरी फुटाचे हे हनुमानजी आहेत, कमीत कमी एकशे पंधरा की काहीतरी असं आहे वाटते. तर चला मग इथून तुम्हाला वरती गेल्यानंतर दाखवते. तर बघू शकता पायापर्यंतसुद्धा आपली उंची येत नाही, तर इथून ते वरतीपर्यंत आहेत. आणि खरंच कलाकारांची तर दादच दिली पाहिजे, एकदम व्यवस्थित आणि इतकं नीटनेटकं त्यांचं काम होतं. कोरीव कामसुद्धा इतकं छान होतं व्यवस्थित. तर तरी थोडंसं मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यानंतर मग आता पूर्ण मग मी राऊंड वगैरे रावीन. त्याच्यानंतर आजूबाजूचा परिसर पूर्ण वरतून छान दिसतो. तर एवढे सगळे आम्ही लेडीज होतो म्हणा आजच्या दिवशी, तरी पण एक दोन लेडीज नाही आहेत काही कारणामुळे. तर इथे सगळ्यांनी डब्बा वगैरे आणलेला होता. कोणी काही आणले होतं, कोणी मेथीचे पराठे आणले होते, तर कोणी भाजी वगैरे, कोणी चटणी, कोणी भरीत, पुऱ्या, पराठे, सगळं सगळं पदार्थ होते यावेळेस. कोणी आमटी पण आणली होती, कोणी भाकर पण आणली होती. तर तर अशा प्रकारे मुलं पण मस्त असं एन्जॉय करतात. आता मुलांना पण चेंजेस हवे असतात ना. न मुलांनी खूप एन्जॉय केला, खूप मस्त खेळले वगैरे. संध्याकाळपर्यंत आम्ही राहिलो. त्याच्यानंतर मग मी घरी आलेली आहे. तर माझ्याकडे आज पाहुणे येणार होते. पाहुणे तर नाहीत नव्हतेच म्हणा, घरचेच लोक आहेत. तर माझा भाऊ, माझी भावजं, माझे भाऊजी आज येणार होते. तर माहीत होतं मला येणार आहे म्हणून त्यांचं दुपारीच ठरलेलं होतं, अचानकच ठरलं. म्हणजे मी तिकडे जाणार होती, मग त्यांनी मला तिकडूनच फोन केला की मी येत आहे. तर मी म्हटलं ठीक आहे या, तोपर्यंत माझं जाऊन येणं आरामात होते, कारण की जवळच होतं ना, जिथे आम्ही गेलो होतो तो स्पॉट जवळच होता. तर आता हे आलेले आहेत आणि मी कशी धावत आली बघू शकता. ती आपल्या भावाची मुलं म्हटलं की किती जवळचे असतात आणि आपल्याला किती त्यांचा लोभ आणि लाड असतो. <laughs> त्याच भावनेने मी धावत आली आणि त्याला जवळ घेतलेलं आहे. तर हे आले वगैरे, मग मस्त अशी छान अशी त्यांच्यासाठी कॉफी वगैरे बनवली. आणि स्वयंपाक वगैरे तर होताच म्हणा, भरपूर होतं, त्यामुळे स्वयंपाकाचं काही तेवढं टेन्शन नाही होतं. मग थोडंफार केलं म्हणा, असं काही नाही. त्याच्यानंतर आता आम्ही बाहेर निघालेलो. आता पंचवीस डिसेंबर आहे आणि क्रिसमस डे होता. तर माझ्या घराजवळ चर्च आहे, तर चला म्हटलं आपण फिरून येऊया की तिथे सगळ्यांना जाता येते म्हणा, अलाव असतं. तर आम्ही पण मग घराच्या बाहेर निघालो, ते पण निघाले दुसरीकडे. तर आम्ही तिघ्याच जण मुलांना घेऊन इकडे फिरायला आलेलो होतो चर्चमध्ये जाऊ म्हणून. इतकं छान सजवलेलं होतं त्यांनी, खूप छान. आणि इथे मेलासुद्धा भरलेला होता, मुलांचे खेळणे होते, मुलं जम्पिंग करू शकत होते. जिथे जम्पिंग त्यांचं हे राहते ना, तिथे जम्पिंग केलं, तिथे खेळले कुदले, खूप मुलांनी एन्जॉय केला. तर खूप छान सजावट होती आणि पूर्ण वेळपर्यंत त्यांचे फटाके वगैरे फुटत होते. आता साहजिकच आहे, त्यांचा फेस्टिवल आहे, तर ते तर सेलिब्रेट करतीलच म्हणा.
पण छान वाटलं. मी कधी आली नाही होती चर्चमध्ये, पण आता गेल्या मागच्या वर्षीपासून येत आहे मी. आता मुलांना घेऊन येते की त्यांना पण चला म्हणते की थोडंसं आपलं फिरणंही होतं, सुट्टी तर राहतेच म्हणा, तर बाहेर गेलं तर थोडंसं चेंज पण होते. तर इथे आल्यानंतर ना ते लोकांना मस्त अशी कॅन्डल्स वगैरे जाळतात, तर आणि सगळ्यांना अलाव असतं, सगळ्यांना जाऊ देतात, येऊ देतात आणि टॉफीज वगैरे वाटतात. तिथे त्यांचं प्रसादही सुरू होता, जे काही आपण पुलाव म्हणा की चहा कॉफी सगळं त्यांचा प्रसाद पण सुरू होता. त्याच्यानंतर मी चर्चमध्ये पण आलेली आहे, थोड्या वेळेस थांबले दोन मिनिट आणि त्याच्यानंतर मग पटकनच बाहेर निघाली. यावेळेस तेवढं सजावट नव्हती, मागच्या वेळेस तर पूर्ण येशू ख्रिस्ताच्या जन्माची वगैरे पूर्ण सजावट केली होती, पण तेवढं यावेळेस नव्हतं म्हणा. पण त्यांचं क्रिसमस ट्री वगैरे छान सजवलेलं होतं. त्यानंतर मुलांनी सेंटा क्लॉजची वगैरे भेट घेतली. चला मग मी इथेच व्हिडिओ एंड करते, भेटते तुम्हाला नंतर.